दिसायला टेम्पटिंग आणि खायलाही सुंदर असा हा गाजरचा हलवा बघू शकता. आज आपण बघणार आहोत गाजर हलव्याची रेसिपी. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनेल सुवर्ण स्वादमध्ये. तर करूया रेसिपीला सुरुवात. तर बघू शकता हे गाजर घेतलेत मी, दीड किलो ही गाजरं आहेत. त्याची वरच्यांना आपण जी केस असतात ना ते मी काढून स्वच्छ धुवून पुढचा आणि पाठचा भाग कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण ह्याला कट करून घ्यायचं आहे. शक्यतो लाल लाल अशी मोठी मोठी जी गाजरं असतात ना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात तुरटपणा कमी असतो आणि गोडवी जास्त असते. तर असे लाल बघून गाजरे घ्यायचे. शक्यतो अशा मोठ्या खिसणीने असतात ना, मोठ्या दाताच्या खिसणीने छानपैकी आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. आता अशा काही काही जण बारकी खिसणी घेतात, पण शक्यतो मोठ्या खिसणीने घेतलं की नाही की हलवा खूप छान होतो. आता ह्याला खिसून घेतलेला आपण. आता की नाही मी मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आणि तूप तुपाने टेस्ट खूप छान येते आणि खाली चिटकत पण नाही हलवा. त्यामुळे काय काय नाही मस्तपैकी फास्ट गॅस करून आपण ह्याला छानपैकी हलवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण छानपैकी हलवून घ्यायचं आहे ह्याला. आता जसं जसं हलवणार ना आपण तसं तसं की नाही हे खाली जातं, म्हणजे पाणी सुटायला सुरुवात होतं ना आणि अशा प्रकारे ते खाली जातं. काय काय जण आता नवीन पद्धत आहे की तुकडे करतात आणि मिक्स कुकरला लावतात, म्हणजे गाजराचे तुकडे करतात आणि खिसायचा ताप नको म्हणून डायरेक्ट आपलं त्याला कुकरला लावतात. पण कसं होतं, कुकरला लावला की ते गिरी शिजतात आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं जीवनसत्व पण राहत नाही. आपण हलवा का खातो तर आपल्या शरीरात त्याचे पोषक तत्वे मिळावे म्हणून. आणि अगदी हा हल असा प्रकार तुम्ही जर हलवा केला ना तर पंधरा मिनिटात तुमचा हलवा तयार होतो. आता छानपैकी हलवा आपण ह्याला झाकून ठेवलं होतं दहा ते पंधरा मिनिटं. आता बघूया परत एकदा हलवून घेऊया. तर बघू शकता पूर्णपणे ड्राय झालेला आहे. आता ह्या गाजरामधलं पाणी जसं जसं चाटेल ना तसं तसं हे छानपैकी आपला जो खीस आहे ना तो छानपैकी शिजत जातो. बघू शकताय. आता हे बघू शकता पूर्ण पाणी आपलं आटलेलं आहे. जेव्हा ह्यातलं गाजरातलं पूर्ण पाणी कमी होतं ना त्याच वेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये मग साखर घालून घ्यायची. तुम्हाला जितकी गोडवीला हवी आहे ना तितक्या साखरेचा वापर तुम्ही करायचा आहे. मी एक एक वाटी पूर्णपणे गच्च भरून साखर टाकलेली आहे. कुणाला कमी गोड लागतं, कोणाला मध्यम गोड लागतं, तर कोणाला फार गोड लागतं. आता आपल्या आवडीनुसार साखरेचा वापर करायचा आहे. आणि साखर घालून मी पाच मिनिटासाठी ठेवलं होतं झाकून. आता हे बघू शकता झाकलं जेवढं तुम्ही झाकणार ना तेवढं पटकन हे वाफल्या वाफलून आणखीन आपले हे खीस छानपैकी शिजला जातो. ते बघू शकता पाणी छान सुटलेलं आहे आपलं, साखरेचंही पाणी सुटलेलं आहे. तर आपण ह्याला हलवून घ्यायचं आहे. अधेमध्ये की नाही हलवत हलवत आपल्याला दहा ते पंधरा मिनिटामध्ये साखरेचं पाणी अशा प्रकारे पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं साखरेचं पाणी पण पूर्ण कमी झालेलं आहे. बघू शकता असं दाबल्यावर कळतं आपल्याला किती पाणी शिल्लक आहे. म्हणजे झाऱ्या जरा दाबायचं आहे आणि बघायचं पाणी किती शिल्लक आहे. आता ह्या वेळेला मी वेलदोडे घालून घेते. आता ह्या वेळेला काय नाही तुमचा हा हलवा पूर्णपणे तयार होतो. म्हणजे किती जरा जायफळ आपण खिसून घालणार आहोत आणि थोडेसे दहा ते पंधरा मी वेलदोडे घातलेले आहेत. आता ह्या वेळेला तुम्ही हा हलवा तयार होतो खायला, म्हणजे बिना दुधाचा किंवा बिना मावाचा हा हलवा खूप सुंदर आणि छान लागतो. आणि अगदी पंधरा मिनिटात हा हलवा होतो, दहा ते पंधरा मिनिटात हलवा होतो. कारण पाणी आटवायचं आणि फक्त साखरेच्या पाण्यामध्ये हा पटकन खीस शिजला जातो आणि हा हलवा खूप उत्तम प्रकारे आणि छान प्रकारे लागतो आणि टिकतो पण भरपूर दिवस. ठीक आहे, पण मला मला जरा खवा घालून मी बनवणार आहे, त्यासाठी मी ना पाव किलोमधला अर्धा खवा ह्याच्यामध्ये ॲड करते. म्हणजे एक वाटी मी खवा ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. बघू शकता हल मी खवा का घातला तर एक एक म्हणजे दूध जेव्हा आपण ह्याच्यामध्ये घालतो तेव्हा दूध आटायला वेळ लागतो, गॅस थोडा वेस्ट होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं होतं, जे आपण दूध घालतो ना त्या दुधामधले मग असे जो म्हणजे खोट खूप मोठे मोठे असे दाणे तयार होतात आणि ते दाणे ना रबरासारखे लागतात खाताना आणि ते अजिबात मला आवडत नाही. म्हणून मी काय केलं, खवाचा वापर केला आहे. खवा घातला की नाही एक पाच मिनटं आपल्याला हलवायचा आणि गॅस नंतर बंद करायचा आहे. का हलवायचा आहे तर खवा घातल्यावरती आपल्याला गाजरचा हलवा खराब होऊ नये म्हणून आपल्याला ह्याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे. थोडंसं जे मॉइस्ट असतं खव्यातलं ते फक्त आपल्याला कमी करायचं आहे. तो कमी झाला की लगेच मग गॅस बंद करायचा आपल्याला. तर अशा प्रकारे हा आपला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणारा हा गाजरचा हलवा तयार होतो. म्हणजे आपला खीसला खीस शिजायला आणि खिसामधलं पाणी कमी व्हायला साखरेचं आणि गाजरेचा पंधरा मिनिट लागतात आणि पाच ते सात मिनटं आपल्याला मावा शिजायला लागतो. म्हणजेच आपण मावा जे घालतो त्याच्यानंतर पाच ते सात मिनिटांमध्ये आपले ही छानपैकी हलवा तयार होतो. आणि थोडंसं ना आपल्याला ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमच्यावरून तूप मी घाल मी घातलेलं आहे, जेणेकरून हलव्याची टेस्ट आणि आणखीन वाढते. तर हे बघू शकता आपला छानपैकी आपला हलवा तयार झालेला आहे. वरून तुम्ही भरपूर ड्रायफ्रूट्स घाला किंवा ड्रायफ्रूट्स नाही घाला तरीही हलवा खूप सुरेख आणि छान लागतो. तर हे बघू शकता कमी वेळ झटपट होणारा हा आपला हलवा तयार आहे खाण्यासाठी. असा हा ए जीवनसत्व असा गाजरचा हलवा खाण्यासाठी रेडी आहे. तर बघू शकता आपला झटपट असा हलवा तयार झाला आहे. जर तुम्हाला हलव्याची कशी रेसिपी कशी वाटली चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर असंच भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. स्वस्त राहा, मस्त राहा आणि ऑफकोर्स तुमचा तुमचाच हा चॅनल पाहत राहा. असंच भेटूया नवीन नवीन. तोपर्यंत बाय.